एक मोठी लढत बॅनरच्या आतमध्ये पाहायला मिळालं. एका बाजूला टीम sathgaon तर दुसरीकडे टीम chariv. क्वालिफायरसाठी हा सामना खेळवला जाईल. जो संघ विजय होईल तो बक्षिसात पात्र असतील. अतिशय महत्वाचा दोन्ही संघांसाठी हा सामना राहील. दोन सलामीवीर अरुण आणि राहुल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील. गोलंदाजी मार्कवर जगदीश. मागील मॅच पाहिली गेली तर अरुण आणि राहुल आक्रमक पारी पाहायला मिळाली. अरुण आणि राहुलच्या बॅटमधनं नक्कीच वैयक्तिक आठ चेंडू एकोणचाळीस धावांची खेळी राहुलच्या बॅटमधनं पाहायला मिळाली आणि नाबाद राहिला बॅटर राहुल. सलामीची जोडी मैदानामध्ये धावपट्टीवर तैनात असेल अरुण आणि सोबतीला राहुल. स्ट्राईक एंडवर बॅटर अरुण, समोर गोलंदाजी मार्कवर जगदीश. पहिला चेंडू त्रिपला चित्त अरुणला परतावे लागते माघारी. गोल्डन डकचा शिकार ठरलाय अरुण. एक मोठा हादरा टीम चरीव संघाला अरुणच्या रूपात विकेट. नवीन फलंदाज एंटर होईल राम. नक्कीच गेल्या पावली माघारी आला अरुण. नक्कीच जे अपेक्षा होती त्या अपेक्षास्पद फलंदाजी पाहायला मिळाली नाही. पहिल्या चेंडूवरती बाद अरुण. आता मात्र नवीन फलंदाज राम मैदानामध्ये पाहायला मिळेल.
अप्रतिम दर्जाचा चेंडू पाहायला मिळाला जगदीशच्या माध्यमातून. पहिल्या चेंडूवर अरुणला परतावं लागलं माघारी. त्रिफलाचित अरुण. पुन्हा एकदा पुढील चेंडू, आता मात्र झेलची संधी असेल त्या ठिकाणी सुरेख प्रयत्न पाहायला मिळाले, परिणामी झेल शेवटच्या क्षणाला हातातून निसटला आणि धरणीला दान झाला आणि जीवनदान मिळतंय रामला. नक्कीच जीवदान तर मिळालंय राम याला. नक्कीच जीवदानाचा फायदा घेईल का? नक्कीच राम एका विस्फोटक फलंदाज, षटकार चौकारांसाठी ज्या फलंदाजाला ओळखले होते तोच राम. आता मात्र पुन्हा एकदा वेगवान चेंडू, अपील स्ट्रॉंग होती, चेंडूला उसली पाहायला मिळाली. नक्कीच दोन धावा या चेंडूवर येतील. दोन धावांनी संघाचा श्रीगणेशा झालाय. दोन धावा धावफलकावर पाहायला मिळतील. प्रचंड वेग या चेंडूवर पाहायला मिळाला. अपील मात्र स्ट्रॉंग होती, परंतु फेटाळून लावले आमचे ऑफिशियल पंच हेमंतजी तावडे सर. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर जगदीश. आतापर्यंत सर्व गोलंदाजी राहिले. पहिल्या चेंडूवरती अरुणला माघारी परतवलं, त्यानंतर रामच्या विरोधात टाकलेला निर्धाव चेंडू, त्यानंतर लेग बायच्या स्वरूपात या दोन धावा. पुन्हा एकदा आता मात्र बॅटची लिडिंग एज क्षेत्ररक्षक या ठिकाणी करतोय चुकी. चेंडू थांबणार नाही, निघून जाईल सीमारेषा पलीकडे. चार धाव्यांसाठी रामच्या बॅटमधनं आलाय खणखणीत चौकार.
हॅलो
या चार धावांनी धावलं का पुढे सरकेल.
हॅलो
सहा धावा धाव फलकावरती. पुन्हा एकदा आता मात्र मोठा फटका केलेला होता, संपर्क झाला नाही. निर्धाव चेंडूची सांगता झाली. धावफलक तिथं स्थिरावेल सहा धावा.
षटकातील शेवटचा चेंडू असेल. समोर बॅटर राम, तर मात्र फुलटॉस चेंडू थांबणार नाही, निघून जाईल सीमारेषा पलीकडे. सहा धावांसाठी रामच्या बॅटमधनं आलाय मॅक्झिमम षटकार. चला स्पीडअप करा sathgaon संघ. पहिले षटक समाप्त झालं. गोलंदाज जगदीशाचं धावेचा विचार केला गेला तर बारा धावा, सन्मानजनक धावा पहिल्या षटकामध्ये पाहायला मिळाल्या बारा. गोलंदाजी मार्कवर नवीन गोलंदाज धनाजी आलेत. समोर बॅटर स्ट्राईक एंडवर राहुल पाहायला मिळालं. तर राहुलच्या मागील सामन्याचा विचार केला गेला तर आठ चेंडू एकोणचाळीस धावांवर खेळी पाहायला मिळाली राहुलच्या माध्यमातून. पहिला चेंडू राहुलसाठी स्लोवर चेंडू समजू शकला नाही बॅटर राहुल, परिणामी निर्धाव चेंडूची सांगता झाली. कानमंत्र दिलं गेलंय राहुल याला रामच्या माध्यमातून. आता मात्र चेंडू तर उडवला क्षेत्ररक्षक येथील चेंडूच्या खाली, त्या ठिकाणी झेल धरणीला दान झालाय, चुकी केली, झेल ड्रॉप झाला क्षेत्ररक्षक जग्गूच्या माध्यमातून आणि दोन धावा मिळतील. दोन धावांनी धावफलक पुढे सरकेल, चौदा धावा.
दुसरं षटक प्रगतीपथावर असताना गोलंदाज धनाजी आलेत. पहिला चेंडू निर्धाव, त्यानंतर दोन धावा. आता मात्र स्लोवर चेंडू पुन्हा एकदा दिशा तर दिली, पहिले धाव तर झाली, क्षेत्ररक्षक येतील, चेंडूला अडवतील. त्या दरम्यान एका धावेवर थांबावं लागलंय राम आणि राहुलच्या जोडीला. एक धाव ऍड होईल. पंधरा धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. सुंदर गोलंदाजी आतापर्यंत sathgaon संघाची राहिले. समोर बॅटर आता मात्र राम असतील. रामचा सुंदर फटका त्या ठिकाणी पाहायला मिळाला. क्षेत्ररक्षक येतील, चेंडू परत चेंडू उचलतील फेकतील. त्या दरम्यान एकच सिंगल धाव मिळेल, एका सिंगलवर समाधान मानावे लागेल राम याला आणि एका सिंगलने धावफलक पुढे सरकलं. सोळा धावा. गोलंदाजी मार्कवर धनाजी पुन्हा एकदा. आता मात्र स्लोवर वन टाकला होता, एक धाव झाली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल, त्या ठिकाणी जग्गू असतील, परंतु एका धावेवर थांबवलं. पुन्हा एकदा राम याला एक सिंगल ऍड केली जाईल. सतरा धावा धावफलकावरती. आतापर्यंत पाच चेंडू हाताळले गेलेत गोलंदाज धनाजीच्या माध्यमातून आणि फक्त आणि फक्त पाच धावा खर्च केल्यात. आता मात्र चेंडू तर उचललाय, क्षेत्ररक्षक येथील चेंडूच्या खाली, चेंडू थांबणार नाही, निघून जाईल सीमारेषा पलीकडे. वन बाउन्स चौकार.
क्रिकेटचा हे रणसंग्राम खेळती सारे जोशात. राकेश कोचच्या नावानं स्पर्धा गाजते जोरात.
किती धावा धाव फलकावरती एकवीस धावा पाहायला मिळतील. दोन षटकं समाप्त झाली. तिसऱ्या षटकाला सुरुवात होईल. नवीन गोलंदाज सुरेश आलेत. नक्कीच समोर बॅटर राहुल आणि नॉन स्ट्राईक एंडवर राम पाहायला मिळतील. आता मात्र बॅटची लिडिंग एज क्षेत्ररक्षक येतील, करणार नाही चुकी, टिपलाय झेल आणि संपुष्टात आलाय बॅटर राहुलचा खेळ. विकेट. माघारी परतावा लागलाय बॅटर राहुल याला. तर मात्र एक अनुभवी फलंदाज सिनियर गणेश मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील. नक्कीच खूप अनुभव आहे या मैदानाचा फलंदाजाला. एक विस्फोटक फलंदाज गणेश पानसरे मैदानाच्या आतमध्ये मोठे फटके मारावे लागतील. गेल्या गेल्या चेंडू फेकून दिलाय सीमारेषा पलीकडे. या स्पर्धेतील सर्वाधिक लांबचा षटकार गणेशच्या नावावर जाईल. डीजे. गेल्या गेल्या सुरजच्या विरोधात मोठा फटका सहा धावांसाठी खेळला गेला. गणेश आपल्या संघाने जबाबदारी दिली, आपल्या संघाला आशा असेल गणेशकडून आणि त्याचप्रमाणे गेल्या गेल्या पहिला चेंडू सीमारेषा पलीकडे सहा धावांसाठी धाडला आणि सहा धावांनी धावफलक भरकन पुढे जाईल, धावून पोहोचेल सत्तावीस धावा. गोलंदाजी मार्कवर सुरेश पुन्हा एकदा. आता मात्र आडव्या बॅटने लास्ट करायचा होता, संपर्क झाला नाही, निर्धाव चेंडू आलाय, धावफलक तिथं स्थिरावेल. सत्तावीस धावा.
आतापर्यंतचा सर्वाधिक लांब षटकार पाहायला गेलं तर गणेशच्या माध्यमातून आलंय आणि स्पर्धेतील पहिली मेडन ओव्हर गणेशच्या नावावर. आता मात्र भिरकावून दिलाय चेंडू सीमारेषा पलीकडे सहा धावांसाठी गणेशच्या बॅटमधून आलाय मॅक्सिमम षटकार. तेहतीस धावा धाव फलकावरती पाहायला मिळतील. नक्कीच दोन मोठे फटके, दोन षटकार गणेशच्या बॅटमधून पाहायला मिळालेत. नक्कीच सुरेशला कानमंत्र दिलं गेलं. येणारे अजूनही पुढील दोन चेंडू असतील. आता मात्र पुन्हा एकदा उंचावर मारलाय चेंडू, थांबणार नाही, निघून जाईल सरळ बॅटमधनं सीमारेषा पलीकडे सहा धावांसाठी षटकार. धावसंख्येचा विचार केला गेला तर एकोणचाळीस धावा. मागील दोन षटकं पाहायला गेलं तर धावा खूप कमी होत्या, परंतु गणेशला पाठवलं आणि गणेशने धावांचा पाऊस पाडला. पुन्हा एकदा शॉर्ट पिच चेंडू, निर्धाव चेंडूने षटक समाप्त झालं. धावा धाव फलकावर एकोणचाळीस आणि चाळीस धावांचं आव्हान ठेवलं गेलंय टीम sathgaon संघाच्या विरोधात.
दोन सलामीवीर मैदानामध्ये पाहायला मिळतील जगदीश आणि धनाजी आलेत. गोलंदाजी मार्कवर अरुण पानसरे पाहायला मिळतील. चाळीस धावांचा पाठलाग करत असताना टीम sathgaon संघ दोन सलामीचे फलंदाज जगदीश आणि धनाजी संघाने जबाबदारी दिली गेले. नक्कीच दोन्ही संघांसाठी महत्वपूर्ण हा सामना असेल. पहिला चेंडू फटका तर मोठा आलाय, चेंडू थांबणार नाही, निघून जाईल सीमारेषा पलीकडे. सहा धावांसाठी षटकार. पहिल्या चेंडूवर मोठा आघात केला बॅटर जगदीश याने चेंडू भिरकावून दिलाय षटकार. आता मात्र कमबॅक पाहायला मिळालं गोलंदाज अरुणच्या माध्यमातून. नक्कीच अनुभव आहे या गोलंदाजाला, नक्कीच ताकद आहे या गोलंदाजाकडे. एक अनुभवी गोलंदाज, अनुभवी खेळाडू म्हणून ज्या खेळाडूकडे पाहिलं जातोय तर सर्व संघाचा एक हार्ड हिटर खेळाडू अरुण पानसरे गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळेल. फिरकीचा जादूगर, बोट फिरवावी लागतील आपल्या हाताची. पुन्हा एकदा हाफ ट्रॅकर चेंडू, आता मात्र अपील स्ट्रॉंग पाहायला मिळाली. पहिला चेंडू पाहायला गेलं तर अरुणच्या विरोधात आघाती प्रहार केला सहा धावांसाठी. त्यानंतर सलगचे दोन चेंडू निर्धाव. कमबॅक कसा करावा तर अरुणला विचारा. पहिला चेंडू षटकार, त्यानंतर दोन चेंडू निर्धाव. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर चेंडू, हाताची बोट फिरवली, हा येतो सलगचा तिसरा निर्धाव. सुंदर कमबॅक त्या ठिकाणी अरुणच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. धावफलक मात्र तिथे स्थिरावेल सहा धावा. चाळीस धावांचा पाठलाग करत असताना टीम चरीव संघ पहिला चेंडू षटकार, त्यानंतर तीन चेंडू निर्धाव. पुन्हा एकदा पुढील चेंडू आता मात्र कट केलाय, सोयीतून धागा काढावा तसा गॅप शोधलाय बॅटर जगदीशाने. चेंडू थांबणार नाही, निघून जाईल सीमारेषा पलीकडे सहा चार धावांसाठी चौकार. नक्कीच त्या ठिकाणी गॅप शोधला गेला बॅटर जगदीशच्या माध्यमातून आणि चार धावा मिळतील चेंडूवर. दहा धावा दहा फलकावरती. पुढील चेंडू शॉर्ट पिच चेंडू आपटला गेला, चेंडू ओळखला आणि भिरकावून दिलंय सीमारेषा पलीकडे सहा धावांसाठी षटकार.
पहिलं षटक समाप्त झालं. पहिल्या षट षटकाचा विचार केला गेला तर पहिल्या चेंडूवर सहा धावा, त्यानंतर कमबॅक सुंदर राहिलं होतं. कमबॅक सुंदर राहिलं होतं. सलगचे तीन चेंडू निर्धाव टाकले होते. त्यानंतर पुन्हा एकदा जगदीशची बॅट बोलायला सुरुवात झाली आणि दोन चेंडूवर एक धाव, एक चेंडू सीमारेषा बाहेर चार धावांसाठी. त्यानंतर पुन्हा एकदा षटकार अशी धावा धावफलकावरती सोळा पाहायला मिळतील. स्वर्गीय कुणाल व निताल यांच्या कुणाल व कुणाल व नितीन यांच्या स्मरणार्थ राकेश स्पोर्ट्स चिरवली आयोजित राकेश स्मृती चषक दोन हजार चोवीस. नक्कीच आता हा चौथा दिवस. आता मात्र फुलटा चेंडू विकेट किपर करतोय चुकी, चुकीला नाही माफी, चेंडू थांबणार नाही. अवांतर चेंडू अवांतरच्या स्वरूपात या चार धावा, चेंडू थांबणार नाही, निघून जाईल सीमारेषा पलीकडे चार धावांसाठी चौकार. वाईट प्लस चार अशा चार धावा, एकूण पाच धावा मिळतील. धावफलकावरती ऍड होतील एकवीस धावा. आता मात्र पुन्हा एकदा चेंडू भिरकावून दिलाय सीमारेषा पलीकडे सहा धावांसाठी षटकार. येणारे अकरा चेंडू धावा बनवायचे तेरा. सुंदर फटके त्या ठिकाणी पाहायला मिळतात. पण आता पुढे चेंडू आता स्लोवर वर ओळखला आणि चेंडू फेकून दिला सीमारेषा पलीकडे सहा धावांसाठी चौक षटकार. येणार चेंडू दहा धावा बनवायचे सात. तर मात्र बॅटची लिडिंग एज त्या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. एक धाव मिळेल, एका धावेवर थांबवलं गेलं. एक धाव ऍड होईल. चौतीस धावा धावफलकावरती.
आता मात्र फुलटॉस चेंडू, विजयी फटका बॅटर जगदीशच्या माध्यमातून पाहायला मिळाला. अभिनंदन टीम sathgaon संघ आणि हार्डलक टीम सरयू. या मॅचचा मॅन ऑफ the match ठरलाय जगदीश. जगदीश ठरला या मॅचचा man of the match Jagdish.